या होळीत महिलांसाठी मोठी आनंदाची बातमी. रेशन दुकानातून मिळणार खास भेट, मोफत साडी. लाडक्या बहिणीसाठी सरकारकडून आणखी एक गिफ्ट. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल संपूर्ण माहिती. कोणाला हा लाभ मिळेल, योजना कोणत्या राज्यात लागू आहे, अर्ज प्रक्रिया आणि कागदपत्रे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या योजनेचा फायदा कसा घ्यायचा ते जाणून घ्या. नमस्कार, Ladki Bahin Holi Gift. राज्यातील महायुती सरकारने लाडक्या बहिणींवर लक्ष केंद्रित केले आहे. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांना परिवहन महामंडळाचे बसमधून अर्ध्या तिकिटावर प्रवास करण्याची योजना आणली. त्यानंतर विधानसभा निवडणूक ही पूर्वी लाडकी बहिणी योजना आणून पंधराशे रुपये महिलांच्या बँक खात्यात सुरू केले. त्यामुळे महिलांनी विधानसभा निवडणुकीत राज्यातील महायुती सरकारला भरभरून मत दिले. त्यामुळे फिरून एकदा महायुती सरकारची सत्ता स्थापन झाली. आता महायुतीचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारने महिलांवर लक्ष केंद्रित केले आहे. होळीच्या निमित्ताने रेशन दुकानातून साड्यांची वाटप होणार आहे. अंत्योदय शिधापत्रिकाधारक महिलांना साड्या दिल्या जाणार आहेत. त्या संदर्भातील आदेश राज्याच्या पुरवठा विभागाने काढले आहेत. रेशन दुकानातून मिळणार साडी. विधानसभा निवडणुकीनंतर एका बाजूला लाडक्या बहिणीच्या अर्जाची कडक पडताळणी सुरू आहे. त्यामुळे लाखो लाडक्या अपात्र ठरत आहेत. दुसऱ्या बाजूला पात्र लाभार्थ्यांना आणखी खुश करण्याचा प्रयत्न सरकार करत आहे. त्यांना सरकारने गिफ्ट देण्याचे ठरवले आहे. ते म्हणजे होळी सण निमित्त रेशन दुकानातून साड्यांची वाटप होणार आहे. अंत्योदय योजनेतील शिधापत्रिकाधारक महिलांना मोफत साडी देण्यात येणार आहे. या उपक्रमाच्या अंमलबजावणी वस्त्रोद्योग विभागाकडून केली जाणार आहे. त्यामुळे होळीच्या सणाला लाडक्या बहिणींवर आनंदाच्या रंगाची उधळण होणार आहे. वस्त्रोद्योग विभागाने एकात्मिक व शाश्वत वस्त्र उद्योग धोरण जाहीर केले आहे. या धोरणानुसार राज्यातील अंत्योदय शिधापत्रिका धारक कुटुंबाला दरवर्षी एक साडी मोफत देण्यासाठी कॅप्टिव्ह मार्केट योजना राबविण्यात येत आहे. Ladki Bahin Holi Gift. Captive market योजनेअंतर्गत एक रेशन कार्ड एक साडी योजनेचा शुभारंभ वस्त्र उद्योगमंत्री संजय सावकारे यांच्या हस्ते जानेवारी सत्तावीस रोजी झाला. या योजनेअंतर्गत राज्यातील जवळपास चोवीस लाख शिधापत्रिका धारकांना यांना स्वस्त धान्य दुकानातून साडी वितरण होणार असल्याचे मंत्री सावकारे यांनी सांगितले. सहकारी यंत्रमाग संस्था व सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योग अंतर्गत नोंदणीकृत घटकांकडून साड्यांची उत्पादन करण्यात आले असून त्यामुळे विणकारांना रोजगार उपलब्ध झाले आहेत.
ही योजना दोन हजार तेवीस ते दोन हजार अठ्ठावीस पाच वर्षासाठी निश्चित करण्यात आली असून राज्यातील अंत्योदय शिधापत्रिकाधारक कुटुंबाला वस्त्र उद्योग विभागामार्फत यंत्रमार्गावर विणलेली प्रति कुटुंबिक साडीचे रेशन दुकानावर मोफत वाटप करण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ जवळपास चोवीस लाख सत्याऐंशी हजार तीनशे पंचाहत्तर कुटुंबांना होणार आहे. राज्य शासनाच्या वस्त्रोद्योग विभागाकडून कॅप्टिव्ह मार्केट योजनेअंतर्गत साड्या दिल्या जाणार आहेत. त्याच्या वस्त्रोद्योग आणि अन्न नागरी पुरवठा विभाग आणि कालबद्ध नियोजन सुरू केले असून साडी वाटप करण्यात येणार आहे. सत्तावीस जानेवारीपासून साडी वाटप सुरू करण्यात आली आहे आणि होळीपूर्वी साडी वाटप पूर्ण करण्यात येणार असल्याने.